असं नाही. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे, हल्ली चॅनलवाले वेगळीच बातमी देत असतात आणि मी तुम्हाला काहीतरी वेगळंच सांगतो. त्यांचे जे काही नॅरेटिव्ह असतात ते खोडून काढतो. हा, हे असं नाही होणार आहे, हे असं होणार आहे. तर मला एक दोघांनी फोन करून आणि काही जणांनी मेसेज पाठवला, तुम्ही काय स्वतःला शहाणे समजतात, 8-8 10-10 चॅनल असं सांगतात आणि तुम्ही बिनधास्त म्हणतात की 10 चॅनल खोटे आणि मीच खरा. हा म्हणतो ना, हो म्हणतो, आजही म्हणणार आहे. का म्हणतो त्याचं कारण सांगू. हे सगळे आहेत ना, हे धंद्याला बसलेले लोक आहेत, उद्योगाला नाही, धंद्याला बसलेले आहेत. यांचं सगळं लक्ष आहे TRP. TRPमुळे जाहिराती मिळतात. यांना काय हवं आहे? यांना जाहिराती हव्यात. पॉलिटिकल मलिदा तर हवाच आहे, पण जाहिराती हव्यात. त्याच्याकरता काय पाहिजे? व्ह्युअरशिप पाहिजे. व्ह्युअरशिप मिळण्याकरता काय पाहिजे? खरं खोटं काही बोला, जमेल तसं ठोका, पुड्या सोडा, गॉसिप करा, रुमर्स करा, रुमर्सच्या बातम्या करा, पण TRP मिळवा. लोक भाबडे असतात, सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही एवढा मोठा चॅनल कसं बरं खोटा बोलेल, असं ते सहजपणे म्हणतात आणि विश्वास ठेवतात. थोडा वेळ ते भ्रमचित्त होतात, भ्रमित होतात, संभ्रमित होतात. काही वेळ त्यांना वाटतं अरे असं होतंय का, मग आपसात चर्चा करतात. चहात जसं बिस्किट खारं बुडून खायचंय, आमच्या फारच खायचो आम्ही सकाळी चहा बिस्कुट, तसं चहा बिस्कुट पत्रकार असतात, तसे चहा बिस्कुट व्ह्युअर्स पण असतात. मग त्यांना सकाळी बसल्या बसल्या चहामध्ये, त्यावेळेला काय बायकोशिवाय कोणी सापडत नाही, असं वाटतं का ग तुला हा उद्धव आणि देवेंद्र एकत्र येईल? बायको <laughs> तिचं असो, कुठल्या उगाच महिलांचा अपमान व्हायला नको. मग ऑफिसमध्ये जाताना गाडीमध्ये बसल्या असल्या, पाहिली का बातमी, चालला उद्धव तिकडे, उद्धव पाठीमध्ये देवेंद्र बरोबर, हेच बरोबर आहे, असंच व्हायला पाहिजे, एकनाथजी जिरायला पाहिजे, त्यांनी गद्दारी केल्या. मग काही लोक विरुद्ध असतात, ते म्हणतात काय म्हणून मुख्यमंत्री कशामुळे झाले जिथे आहे तुमचे देवेंद्र, शिंदेमुळे झाले, आणि गद्दारी कोण करतंय मग आता? देवेंद्र करतायत. हा भाजपचा नेहमीचा डाव आहे, जवळ करायचं, गळ्यात गळे घालायचे आणि मग गळा वळायचा, असं म्हणणार आहे. मग ते एक चर्चा रंगते, VT येईपर्यंत किंवा दादर काय यायचं ते येईपर्यंत मस्त चर्चा रंगते. लोक जाता जाता वडापाव खातात, पावभाजी खातात, तसे या बातम्या खातात, ऐकतात, रवंथ करतात. मला घेणं नाही देणं नाही, किती लोकांनी पाहिलं आणि काय पाहिलं. मी माझ्याकरता आणि तुमच्याकरता व्हिडिओ करतो. तुम्ही मला एवढंच म्हटलं पाहिजे भाऊच्या शब्दामध्ये, भाऊ तोरसेकरच्या शब्दामध्ये, की अनिलजी विश्वसनीय बातम्या देतो, मला काय आहे माहिती नाही बा या माणसाचं, पण याच्या बातम्या खऱ्या ठरतात पुढे. बघा ना, 29 पैकी 25 मी बोललो, काउंट करा ना तुम्ही आता. काल एक जण कोणीतरी म्हणाला हा अजून 23च आहेत, म्हणजे थांब अजून 2 दिवस थांब, 25 नाही 25च्या पुढे पण जाणार, पण मी 25 सेफ गेम करतोय, what ever it is. तर मला शहाणपणा जास्त आहे असं मी दाखवत नाही, मला शहाणं करून सोडणारे लोक आहेत, मला सल्ला देणारे लोक जसे तर ते माहिती पुरवणारे लोक आहेत. म्हणून मी काय सांगतोय, मी पहिली गोष्ट तर ही सांगतोय तुम्हाला की एकनाथजी आणि देवेंद्रजी दोघंही अत्यंत चतुरधूर्त, लबाड, हुशार सुद्धा, आणि बरोबर दोघांनी मिळून बाहेर कुस्ती आणि आतून एकमेकाशी प्रेमाची मस्ती कशी करायची या कलेमध्ये वाकबगार आहेत यार.
दोनों मिलकर सबको उल्लू बना रे. यांना हवेत या बातम्या, या बातम्या याला हव्यात. याचं कारण काय माहितीये का? अहो, या बातम्या उद्धवनी जशा सोडलेल्या असू शकतात की बघा आम्हाला महत्व येत आहे बरं का, बघा आम्हाला महत्व येत आहे बरं का, तशाच या बातम्या भाजपनी पेरल्याची शक्यता नाकारता येत नाही. बरोबर आहे ना? उभा सांगून टाकू, बरं बरं चल सांगून टाकू. उबाठा फुटणार, उबाठा फुटणार. ती केव्हा, कधी, कशी आणि किती फोडायची आणि ती मतं, ते तुमचं काय पक्षांतरबंदी कायदा त्याला लागू न पडता कशी फोडायची याचा प्लॅन फडणवीस आणि शिंदे यांनी मिळून शिजवलेला आहे. आणि जे फुटणार आहेत ते परत भाजपत नाही घेतले जाणार आहेत, ते शिंदेकडे जाणार आहेत. आणि हे देवेंद्र आणि शिंदेचं ठरलेलं आहे. शिंदेना आत्ता कल्पना आहे की कोणते नगरसेवक उबाठाचे कालांतराने, आता तो काल आणि अंतर हे मी सांगतो तुम्हाला नंतर, येणार आहेत आपल्याकडे, माहिती आहे त्यांना, आत्ता ते येणार आहेत की नाही याच्याबद्दलची पण कल्पना आहे की आता असं कोणी येण्याची गरज नाही आहे. शिंदे आणि हे बरोबर आहेत, ऑलरेडी काही फुटलेले आहेत उबाठाचे, काँग्रेसचे, हे असे किरकोळ इथले ते फुटलेले आहेत. MIM नाही फुटलेली, <laughs> त्यांचं कौतुक केलं पाहिजे, MIM नाही फुटलेली. बाकी महाराष्ट्रभर तुम्हाला धिंगाणा, तो नंतरचा विषय. तर शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे तुम्हाला सगळ्यांना खेळवणार, लोळवणार, घोळवणार, आणि शेवटी तुम्हाला जे चित्र महापौर निवडणुकीचं दिसणार आहे ते हेच दिसणार आहे की एकमुखी, एकमताने, एक रूपतेनी ऐक्य, कुठलाही संघर्ष नाही. बातम्या यायलाच पाहिजे, चर्चा व्हायलाच पाहिजे. अरे एवढं एरवी ताज लायन्स सारख्या 5 स्टार हॉटेलमध्ये आपल्या नगरसेवकांची खातीर केली त्यांनी, कल्याण डोंबिवलीवाले पण चालले. ही बातमी आहे यार, कोण आपल्या नगरसेवकांचं एवढं कौतुक करतो? ते उबाठावाले पण म्हणत असतील हे शिवसेना भवनवर आणून आम्हाला वडापाव पण देत नाही, आम्ही असतो शिंद्यांबरोबर किंवा उद्या गेलो शिंद्यांबरोबर तर काय लाईफ आहे यार. निधी मिळतोय, 5 स्टारला ट्रीटमेंट मिळतंय, विमान प्रवास करतायत, सहली होत आहेत, स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो आणखीन कोणत्या पक्षात आहे? तो शिंदे पक्षात आहे. भारतीय जनता पक्षामध्ये पृथ्वी आहे आणि इकडे पाताळ आहे, उबाठा बिबाठा काँग्रेस तिकडे पाताळ आहे. नरक म्हणू का? नाही, नरक नाही म्हणत मी, नरक नाही म्हणत, नरक म्हणणं जरा जास्त होईल, पाताळ म्हणूया आपण. तर ऐका बातम्या, उबाठावाले संगनमत करतायत, तयार करतायत, त्याचा परिणाम उबाठाचे लोक विचलित होण्यात होतोय. आपले मित्र आहेत ना यार सगळ्या पक्षात. तो एक उबाठावाला म्हणत होता, ह्याला उद्धव काय पत्ताच लागू देत नाही.
काय आहे त्यांच्या मनामध्ये उद्धवजींच्या, ते कळतच नाहीये. आयला आम्ही भांडणं घेतली, आम्ही मारामाऱ्या केल्या, तर फडणवीसबद्दल आम्ही काय काय बोललो, संजय नाही हा, दुसरे लोक म्हणतात काय काय बोललो, स्थानिक पातळीवर आम्ही भाजपवाल्यांशी वैर घेतलं आणि हे चक्क उद्धवजी त्याच्याशी फोन करून मोकळे. या पण प्रतिक्रिया येतात बरं का, ते खरं असो खोटं असो, पुढे असो, गॉसिप असो, रुमर असो, काही असो, पण अशा पण प्रतिक्रिया येत आहेत. हो, उद्धवचे लोक बोलतायत, म्हणून आयला आम्ही भांडत बसलो आणि हे त्यांच्याशी मिटवणार. पुढे काय, पुढे बोले यांची दुकानदारी चालू करणार आहे, लिस्ट पाठवणार, ही जरा चार काम आहेत त्यातली करा. आणि फडणवीस पण म्हणणार निवडणुकीत तुम्ही गैरहजर राहून आम्हाला मदत केली. हे कोण बोलणार? हे उबाठावालेच बोलायला लागले की साहेब तोडपाणी कर, सॉरी तोडपाणी म्हणू का, का नको म्हणू, प्रसिद्धच आहेत. ठाकरे म्हटलं की तोडपाणी आलीच. आता खरंच तोडपाणी होत आहे की नाही हा भाग वेगळा, पण बातम्या आहेत काय, या तोडपाण्याच्या बातम्या आहेत. पण मी तुम्हाला देतोय ती बातमी वेगळी आहे की नाही. शिंदे आणि फडणवीस दोघं जण सगळ्यांची दिशाभूल करून, म्हणजे ते असं आहे ना, शिवरायांच्या कथेमध्ये पलिते बांधून त्यांचा कात्रज घाट केला म्हणतात की नाही, ते कात्रज घाट करण्यामध्ये फडणवीस शिंदे बाप आहेत बाबा. तीन विधानं लक्षात घ्या. मुंबईत महापौर भाजपचाच होणार आणि शिंदे साहेबांच्याच मदतीने होणार, मी गॅरंटी देतो तुम्हाला. स्टँडिंग कमिटी चेअरमन भाजपचाच होणार, उपमहापौर शिंद्यांचाच होणार. कमिट्यांमध्ये चांगल्या मोठ्या खऱ्या खोट्या पैशाच्या बिन पैशाच्या सगळ्या कमिट्या व्यवस्थित वितरण होणार भारतीय जनता पक्षाने. याच्यात अजितदादांच्या पण कुणाला थोडंसं मधाचं बोट, लोणी नाही मधाचं बोट लावलं जाणार. एकूण असं चित्र आहे. धन्यवाद.